आणि यानंतर वळूया पुढच्या बातमीकडे. गुंड Nilesh Ghaywal चं मंत्रालयातलं रील व्हायरल झाले. काल मुख्यमंत्र्यांसोबत घायवळनं भेट घेतल्यानंतर हे रील समोर आले. यावरून विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी कडाडून हल्लाबोल केला. गुंडांना रील्स बनवण्यासाठी मंत्रालय खुलं केल्याबद्दल माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अभिनंदनास पात्र असल्याचं विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी म्हटलंय. हीच का ती मोदींची गॅरंटी असा सवाल देखील त्यांनी विचारला आहे.
Nilesh Ghaywal हा जामिनावर आहे आणि या जामिनावर असलेला गुंड मुख्यमंत्र्यांना भेटतो, मंत्रालयामध्ये रील तयार करतो आणि बाकीचे लोक लाईनीत मरतात. लाईनीमध्ये बाकीच्या लोकांना उभं केलं जातं आणि गुंडांना थेट प्रवेश ही या सरकारची खरी कमाई आहे असं मला दिसतं. काल बोलल्याप्रमाणे गुंडांना संरक्षण देणारा आणि गुंडांना पोसणारच हे सरकार आहे, यात आता लपून राहिलेलं नाही. हा त्याचा मूर्तिमंत उदाहरण आहे असं मी मानतो.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.